नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भुईंज सातारा या ठिकाणी भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि आपल्याला माहीत असेल काल रात्रीच या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत, त्या आपण आपल्या मित्रांनो व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा निसर्ग कात्रजचा सप्त हिंदकेसरी सुंदर हा मित्रांनो या भुईंज मैदानामध्ये मित्रांनो दाखल झालेला आहे. तर या भुईंज मैदानामध्ये सुंदरची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7, गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4 अशा तीन गटामध्ये मित्रांनो सुंदरच्या नावानं चिठ्ठी आहे. तीनपैकी गटामध्ये तुम्हाला सुंदर पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 1 वरती रायफल 8181 नावाने चिठ्ठी आहे. मित्रांनो, सिकंदर किंवा रायफल तुम्हाला या गटामध्ये पळताना दिसू शकतोय. मैदानातील जी काही पुढील अपडेट असेल ती मित्रांनो तुमच्यापर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचवू. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.